फुल मजा घेते साक्षीची.
आहे. ही माझी मामाची मुलगी आहे. तिचा आज बैठकीचा कार्यक्रम आहे, तर आज सर्व जमलेलो आम्ही. ही वहिनी माझी, ही एक वहिनी, ही मावशी.
मला तर ओळखतातच.
ही माझी मामी.
चुलत का सख्खी?
सावत्र, सावत्र, चुलत पण नाही आणि सख्खी पण नाही. तर सर्व आम्ही आज कार्यक्रमासाठी जमा झालेलो आहोत. तर तुम्हाला पुढचा कार्यक्रम बघा.
ताई, तुझं थांब, हिचं एक मिनिट, हिचं काहीतरी बोलायचंय.
हा, तुला काय बोलायचंय का? बोल बोल.
हा, बोलू शकते. नाही का?
तिचं भाषण रेडी नाही का?
नाही, बोलते ते छान, तिला बोलायला लावलं की.
तिला काही ब्राह्मण काका
ही माझी आजी, हा भाऊ, हा माझा भाऊ.
आणि या वहिनी. ही माझी सख्खी भाऊ.
हा, तर तू सेम.
साक्षी, फक्त मला फोन कर.
या मामी माझ्या.
मी
ही एक मामी.
हा, मी मेन आहे म्हणा.
ऐका ना.
फोटो नाही हो, आपली व्हिडिओ आहे.
ही प्रमिला मामी. नाही, ती मामी हो, दात तर दाखवा मामी. हा.
माझ्या मामी.
ही माझी मावशी, ही आजी, ही माझी मावशी.
चंदा मामी राहिली ना बाई माझी.
घेतली ना तिला.
बापरे.
ही माझी मावशी, त्या मामी, या मामी, या मामी, किती मामी आम्हाला.
काढ ना हाताने काढ.
आठ आहे ना?
नाही ना.
काय झालं? काय नाही ना, एक डझन नाही झाल्या. काय झालं ग?
अगं मला काहीतरी.
ही माझी बहीण.
नाही नाही.
आता तरी अर्धाच आहे ना परिवार? अर्धाच परिवार आहे.
सगळे एक एकच आहेत, एक एकच आहेत सगळे.
एक एक सर्वांचे एक एक मेंबर आहेत. यांना सर्वांना बघून घ्या. आहेत अप्सरा या सर्व.
कुठे सापडलं तर डायरेक्ट जेवायला जा.
नाही, सर्व अप्सरा आहे आमच्या या.
काढायला मोबाईल तर पाहिजे.
आणू.
बस बस तू.
तुझ्या मागे मी. ए, तुझ्या मागे मी, बस तू.
ताई आणि
माधुरी ताई.
माधुरी ताई स्पेशल. एक्सपिरियन्स होल्डर आहे.
हो.
माझे डायरेक्ट अशीच तुटली इकडं. मी नव्हती ना त्यांच्या
ही माझी ट्विंकल वहिनी.
हा, काय जोक झाला पहिले सांगा.
काय झालं सांग.
सांगायचं नव्हतं.
हुआ क्या हुआ?
नाही नाही, बरोबर. मी पहिले आल्या आल्या बोलली मला.
आणि मला 3 तास बसून ठेवलं, त्याचं काही मी आता 2 तास बसवतो तुम्हाला.
ही माझ्या आत्याची मुलगी आहे.
हिच्या भावाचा हे
बैठकीचा कार्यक्रम आहे.
बामटीने आम्हाला सांगितलं नाही.
म्हणजे ही मामाची मुलगी आणि माझ्या आत्याच्या मुलाला दिले तिला, असं आमचं नातं आहे. म्हणजे तो आत्ते भाऊ आणि ही मामे बहीण, म्हणजे आम्ही
दोघं साईडने.
सर्व निघाले बैठकीची सुपारी फोडायला.
सुपारी फोडायला सगळे तिकडे चालले वरती टेरेसवर.
बरं, थोडा कमी बोलतो.
बहिणीचं कौतुक करतोय तो पहिल्यांदा. एक तर कपड्यांना
नाही ग.
ए, आम्ही आमचं पण
म्हणजे ही वहिनी आणि हा माझा भाऊ.
साडी घाल.
साक्षी, आता तुझ्या प्रत्येक कार्यक्रमात याला आम्ही साडीवर दिसू.
हा, प्रत्येक
फक्त माझी चार लोकांमध्ये स्तुती
आता बी साडी आमच्याकडे जा का? समोर घेऊन जा.
हा, आता ती तुझ्या बायकोची साईज वाढवली तू, त्याचं काय करायचं?
काय?
साईज वाढवली तिची तू. हा, होती कशी अशी अशी होती एकदम. का काम करत नाही का? हाय.
आपण अजूनही अधिक जवळ येण्याचा कोणत्या कोणत्या याच्याने प्रयत्न करत आहोत. आज इकडनं म्हटलं तर भाजी
खेळ आहे.
बैठकीचा कार्यक्रम पार झाल्यानंतर मुलीचे मामा व मुलाचे मामा हे दोघं मिळून सुपारी फोडण्याचा कार्यक्रम करतात.
चला, क्लास करा.
बैठक झाल्यानंतर सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला व त्यानंतर व्याही भेट झाली.
बुवा.
कोणाला आणले?
हा, इकडून दे असं इकडे.
का रे? हळू.
काय परत देऊन दे. काय नाही.
हा, हे चुकीचं आहे मोठे.
मी फुल मजा घेते साक्षीची.
याचं काय हजरट गाणं चालू आहे? हा सोनी.
अभिनंदन.
थोडासा
अभिनंदन माझ्याकडून.
अभिनंदन.
पडली का?
हा?
माझ्याकडून पण.
आपलं राहू दे, आपलं राहू दे.
हो.
कोण केटरिंग? ए मस्ती मस्ती प्लीज, जेवण कर, उष्ट वाढायचं ना बेटा. हो ना.
नको.
मला पूर्ण ऍड्रेस दे, मी घरी येतो सकाळी. मी
हे बाई, इथे केलेलं आहे बघ.
तुम्ही फक्त हे असेच टकमक स्टेटस बघतो माझा.
टकमक.
लाईक तर एक करत नाही.
मला आहे ना, एक लोकेशन टाकून ठेव. कोणलाच नाही अजून.
इकडे दे ना.